नगर वाचनालयामध्ये एक प्रभावी कवी संमेलन आयोजित करण्यात आले, ज्याचे नियोजन आयोजक श्री मानकर यांनी केले. या संमेलनात विविध कवींनी आपले विचार वाचले, आपल्या कविता सादर केल्या. संमेलनातील प्रमुख आकर्षण नवदीप कवी प्रतीक्षा मांडवकर होत्या, ज्या पिंपळगाव, यवतमाळ येथील रहिवासी आहेत. प्रतीक्षा यांनी त्यांच्या कवितेतील विचारांसोबत समाजातील अनेक चुकीच्या परंपरेला विरोध केला. प्रतीक्षा मांडवकर यांच्या कवितेनं माणूस हा माणुसकीच्या धर्मातच बरा आहे असं एक महत्त्वाचा संदेश दिलाय. त्यात तिने सांगितलं की माणसाला कुठलाही धर्म नसतो, परंतु माणूस हा फक्त माणुसकीच्या मार्गावर चालला पाहिजे. तिच्या कवितेतील हा विचार समाजातील बऱ्याच समस्यांकडे लक्ष वेधून घेतो, ज्यामुळे समाजाच्या प्रगल्भतेसाठी हा विचार अत्यंत आवश्यक ठरतो. यामध्ये तिच्या उत्कृष्ट कवितेसाठी तिला प्रथम पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. संमेलनाच्या आयोजनात सहभागी झालेल्या कवींनी आपल्या विचारांची प्रगल्भता आणि समाजातील समस्यांवर प्रकाश टाकला. हे संमेलन नगरच्या साहित्य क्षेत्रात एक मोलाचं स्थान निर्माण करण्यासाठी महत्त्वाचं ठरलं. आयोजक श्री मानकर यांनी या कवी संमेलनाचे यशस्वी नियोजन करून एक आदर्श उदाहरण प्रस्थापित केलं आहे.
प्रत्येक क्षेत्रातील घडामोडी बघण्यासाठी Kala ranjan news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.